सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण फिलिप्स कर्व पाहिला होता, है ना? पाहिला पाहिला का तुम्ही? नाही पाहिला? नाही पाहिला असेल तर पाहून घ्या बाबा आधी, कारण तो पाहन तर हा समजेल, है ना? खैर आता हा पाहताच आता पाहूनच घ्या आणि मग तो पहा आणि मग पुन्हा पहा, डबल रिव्हिजन पक्क, ठीक आहे. पण पाहिला असेल तर हरकत नाही, तुम्हाला पटकन समजेल, कारण की तिथं सांगितलं तर की फिलिप्स कर्वची दंडी गुल कोण केली? stagflation. कोणी केली? stagflation. मंदीयुक्त भाववाढ किंवा मुद्रा अवपात. तर हा काय आहे बाबा एक्झॅक्ट? कोण शोधून काढला हा शब्द? काऊनच काढला? काय काय लोचे राहतात त्याच्यात, म्हणजे what are the components काय आहे आणि what are the causes, कारण कोणती आहे आणि याच्यावर उपाय आहे का? उपाय आहे तर कसा आणि उपाय जमते का, ते आपण पाहून घेऊया. पाहायचं मग चलाचा आणि चला मग बिलकुल पहा बाबा, इथं असा काय काढला बा, हा इकडे काहीतरी दिसते, हे काय हम्म असा काहीतरी खाली चाललाय, पूर्ण इकॉनॉमी भस्म दिसते, असा काहीतरी वर चाललाय, inflation दिसते कारण, आणि इकडे जॉब खाली चालले आहेत. मस्त जुगाड आहे, तीन गोष्टी एकत्र दिसतात, दिसतात ना, है ना? तर चल पाहूया, चला असा हा हा ये Iain Norman Macleod, हा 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 कोण शोधून काढला ते पाहू. Iain Norman Macleod कोण होते? ब्रिटिश कन्झर्वेटिव्ह पार्टी पॉलिटिशियनना शब्द शोधला रे बाबा. हुशार म्हणजे आपल्या इकडे कोण, आपल्या इकडे शोधून काढतील नाही का? असो, ब्रिटिश कन्झर्वेटिव्ह पार्टीचे लीडर जे होते त्यांनी शोधून काढला नाईन्टीन सिक्स्टीच्या युकेच्या इकॉनॉमिक डिस्ट्रेसला रिलेटेड. का बाबा, म्हणजे पार्टीचे म्हणजे एमपी, मेंबर ऑफ पार्लमेंट अशी जबरदस्त कास आपल्याकडचे खतरनाक राहतात, तुम्हाला माहिती असं. नाईन्टीन सेव्हन्टीज मध्ये ह्या शब्दाची पॉप्युलॅरिटी झाली का, तर ऑइल क्रायसिस आला नाईन्टीन सेव्हन्टी थ्रीचा आणि त्याच्यामुळे जगभर भयानक परिस्थिती उद्भवली. सप्लाय चेन जे आहे, पुरवठा साखळी, त्यामुळे पूर्णपणे कोलॅप्स झाली. कोलॅप्स झाल्यामुळे एकीकडे आपल्याला काय दिसतंय, किमती वाढायला लागल्या आणि दुसरीकडे सप्लाय चेनच ब्रेक झाल्यामुळे ग्रोथ जी आहे ती थांबली. ते कॉम्बिनेशन आहे. इन जनरल आपण बघतो की इकॉनॉमिक ग्रोथ कमी झाली असेल तर प्राइजेस सुद्धा कमी होतात.
जर इकॉनॉमिक ग्रोथ आहे ना कमी झाली असेल तर प्राइजेस सुद्धा कमी होतात. का? कारण इकॉनॉमिक ग्रोथ जर कमी झाली असेल तर अनएम्प्लॉयमेंट वाढतं. अनएम्प्लॉयमेंट वाढलं तर डिमांड जी आहे ती कमी होते. डिमांड कमी आहे म्हणून प्राइजेस कमी होतात. क्लिअर? बरोबर आहे. पण इथे काय दिसते की इकॉनॉमिक ग्रोथ तर घटली आहे पण किमती वाढत आहेत, है ना. इथे मी लिहून ठेवलंय डिसरप्टेड सप्लाय चेन, है ना. याच्यामुळे दोन गोष्टी आपल्याला घडताना दिसतात आणि हीच गोष्ट आहे which challenges the Phillips curve. लक्षात आलंय? ठीक आहे. कोणी शोधून काढलं? मॅक्लिऑड, पॉलिटिशियन्स होते नाईन्टीन सिक्स्टीच्या डिस्ट्रेसमध्ये. क्लिअर? ओके, ठीक आहे. आता आपण याला समजून घेऊ, याला समजून घेऊ. stagflation आहे. स्टॅग हा ना, मी आधी वाचलो होतो ना जेव्हा पहिले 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 आमच्या वेळेत एवढं काय डिटेलमध्ये माहीतच नव्हतं राहत, है ना. कुठून तरी कोणी सांगेन आम्ही ते समजून घेऊ. तर स्टॅग, स्टॅग मला काय वाटते? स्टॅग, स्टॅग म्हणजे हा काडवीट, काडवीट राहते तो हरिण सारखा कुळत कुळत जाते, त्याचा inflation असा काहीतरी कोणीतरी सांगितलं होतं बाबा, है ना. मग हळूहळू केव्हा तरी वाचलो आणि पाहिलं बाबा काय सांगतात लोक काय नाही. असो, क्लिअर करा. स्टॅग म्हणजे तो स्टॅग नव्हे. Stag means stagnation, stag means stagnation, थांबलाय, थांबलाय. आणि फ्लॅशनचा inflation, यातला इन काढून घेतला, यातला नेशन काढून घेतला आणि दोघांनी एक बनवला. बघा पॉलिटिशियन्स है ना, त्याने stagflation शोधून काढला. stagflation मधलं स्टॅग्नेशन म्हणजे मंदावलेली अर्थव्यवस्था, slow down of the economy. स्टॅग्नेशनचा stag म्हणजे स्टॅग्नेशन, मंदावलेली अर्थव्यवस्था, स्लो डाऊन ऑफ इकॉनॉमी. आणि फ्लॅशन म्हणजे inflation, उच्च महागाई, हाय inflation. आता स्लो डाऊन ऑफ इकॉनॉमी मध्ये काय दिसते तर स्टॅग्नंट इकॉनॉमिक ग्रोथ. आर्थिक वृद्धी काय आहे? थांबून गेली आहे. आर्थिक वृद्धी काय झाली आहे? थांबून गेलेली आहे. ग्रोथ होत नाही आहे. ग्रोथ का नाही होत आहे? केव्हा नाही होऊ शकत? इंडस्ट्रियल प्रोडक्शन नसेल तर, इंडस्ट्रियल एक्सपान्शन नसेल तर, नोकऱ्या नाही, त्यामुळे वेजेस नाही, त्यामुळे डिमांड नाही, तर मार्केट नाही, कशाला बनवा कोणी प्रोडक्शन, काही गरज नाही, बरोबर आहे. म्हणून स्टॅग्नन्सी. दुसरं आहे प्रोडक्शन नाही आणि एक्सपान्शन नाही, त्यामुळे नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही म्हणून हाय अनएम्प्लॉयमेंट. म्हणजे स्लोडाऊन ऑफ इकॉनॉमीचे दोन कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला दिसतात. एक आहे स्टॅग्नंट इकॉनॉमिक ग्रोथ आणि दुसरा आहे हाय अनएम्प्लॉयमेंट. क्लिअर? म्हणजे रोजगारामध्ये, दुसऱ्या भाषेमध्ये रोजगारामध्ये मंदी आली आहे. There is a recession in the employment. दुसरा आहे महागाई. उच्च महागाई म्हणजे काय? तर महागाई निरंतर होणारी प्राइस राईज. inflation म्हणजे तुम्हाला माहिती, निरंतर म्हणजे सातत्याने प्राइजेस वाढत आहेत. सातत्याने प्राइजेस वाढत आहेत याचा अर्थ क्रय शक्ती जी आहे ते कमी होत आहे, म्हणजे घसरते पैशाचं मूल्य होत आहे, पैशाची किंमत व्हॅल्यू कमी कमी होत आहे, म्हणजे क्रयशक्ती कमी होत आहे. क्लिअर? stagflation, त्याचे characteristics slowdown of economy आणि हाय inflation हे प्लस कॉम्बिनेशन मध्ये चालतं. क्लिअर? ओके. आता आपण बघूया की का होतं बा असं, why there is a stagflation. Nineteen seventies मध्ये वेगळ्या प्रकारची इकॉनॉमिक कंडिशन झाली आणि त्याच्यामुळे आपण बघतोय की नवीन प्रकारचं inflation आपण पाहायला मिळतं. जर suppose to be supply shock झाला, हळूहळू ग्लोबलायझेशन ऑफ इकॉनॉमी व्हायला लागली, हळूहळू ग्लोबलायझेशन ऑफ इकॉनॉमी व्हायला लागली, त्यामुळे डिपेंडन्सी, इंटरडिपेंडन्सी रादर इंटरडिपेंडन्सी वाढली. त्यामुळे एखाद्या देशात ती काय लोचा झाला तर दुसऱ्या देशावर आपोआप त्याचा परिणाम पडतो. आता ऑइल जे आहे, oil is a base of industrial development. सध्या तरी तीच परिस्थिती. ऑइल गडबड झाली तर अर्थव्यवस्था थांबू शकते. भारत तर अजूनही साठ सत्तर टक्के इम्पोर्ट करते ऑइल. जर बाकी देशांमधला नाही देत आली आपत आपली है ना, तर आपण डिपेंडंट आहोत. मग ऑइल जे आहे it's a base of production, base of economy. जर याच्यामध्ये क्रायसिस आला म्हणजे ऑइल मिळत नसेल तर आपोआप उत्पादन खर्च वाढेल किंवा उत्पादन कमी होईल. आपोआप उत्पादन खर्च वाढेल. उत्पादन खर्च वाढेल म्हणजे ऑइलचे प्राइजेस वाढले तर उत्पादन खर्च वाढेल, ऑइलच मिळाला नाही तर प्रोडक्शन कमी होऊन जाईल, बरोबर आहे. आणि या स्थितीमध्ये कॉस्ट पुश inflation येऊ शकतं. कोणतं inflation? कॉस्ट पुश inflation येऊ शकतं. खर्चामुळे inflation आलं, पहिले कारण. दुसरं संभाव्य कारण चुकीची शासकीय धोरणे, populist policies, wrong mistaken policies, काहीतरी खुन्नस काढणारी पॉलिसी है ना. म्हणजे फायनान्स मिनिस्टर लईच भारी बसलाय, तर फायनान्स मिनिस्टर भारी बसला असेल किंवा कॉमर्स मिनिस्टर भारी बसला असेल आणि प्राईम मिनिस्टर सोबत हे दोघंही नमुने असतील, असा त्रिकूट जर जमा झाला तर असं काही होऊ शकते. चुकीची शासकीय धोरणे, misguided government policies, particularly developing democratic कंट्रीजमध्ये पॉप्युलिस्ट पॉलिसीज आपण पाहतो थर्ड वर्ल्ड कंट्रीजमध्ये, कारण की तिथे सातत्याने प्रॉब्लेम्स असतात, त्यामुळे इलेक्टोरल जी प्रोसेस आहे ती पॉप्युलिझमवर चालते आणि प्रत्येकाला सत्ता हवी आहे आणि त्यामुळे ही गडबड होतं. तर आपल्याला दिसते एकाकडे हाय टॅक्सेशन, खूप अधिक टॅक्सेशन किंवा स्क्यूड टॅक्सेशन पॉलिसी राहिली किंवा अनसर्टन टॅक्सेशन पॉलिसी राहिली किंवा डॉक्युमेंटेशनसाठी किंवा एखादी फॅक्टरी बनवायसाठी खूप जास्त टेडियस ऍडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोसेस राहिली, अशी जर काही पॉलिसीज राहिली तर औद्योगिक गतीस खीळ बसते, इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट होत नाही, इंडस्ट्रियल एक्सपान्शन होत नाही किंवा कॉन्सन्ट्रेटेड इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट होतं, एरिया वाईज कॉन्सन्ट्रेशन होतं किंवा कमोडिटी वाईज कॉन्सन्ट्रेशन होतं. त्याच्यामुळे काय होतंय, त्याच्यामुळे एम्प्लॉयमेंट जनरेट होत नाही, म्हणजे अनएम्प्लॉयमेंट वाढतो. त्यामुळे काय होते, अनएम्प्लॉयमेंट वाढते. अनएम्प्लॉयमेंट वाढला की आली प्रॉब्लेम, बरोबर आहे, इकॉनॉमी पुन्हा फॉल. दुसरं सायम स्टिम्युलेटिव्ह मॉनिटरी पॉलिसी, म्हणजे एकीकडे इंडस्ट्री तर बर्बाद करत आहे आणि दुसरीकडे लोकांना पैसा वाटत आहे, आली आपत. आता पैसा वाटला, स्टिम्युलेटिव्ह मॉनिटरी पॉलिसी म्हणजे स्वस्त लोन, घर बांधतोस बाबा बांध, पर्सनल लोन घे, लग्न करायचं आहे घे, प्री वेडिंग कर, लमचाले लाखोचा खर्च कर, तो बम उधळते, स्वस्त लोन है ना, स्टिम्युलेटिव्ह मॉनिटरी पॉलिसी. त्यामुळे मागणीत वृद्धी होते. इकडे इंडस्ट्री फेल, प्रोडक्शन नाही, इकडे सप्लाय शॉक झाला त्यामुळे कॉस्ट वाढली, इकडे रोजगार नाही आहे पण पैसा फुकाचा आहे, तर डिमांड आपोआप वाढेल, डिमांड आपोआप वाढेल. म्हणजे एकाकडे ह्या भागाला आपल्याला काय दिसते, एकाकडे ह्या भागाला कॉस्ट पुश inflation, ह्या भागाला डिमांड पुल inflation आणि ह्या भागाला इकॉनॉमिक स्लो डाऊन. ह्या तीनचं कॉम्बिनेशन आपल्याला इथे दिसून येतं. आणि ही जी संभाव्य कारणे आहेत ही नाईन्टीन सेव्हन्टीज मध्ये दिसून आली बऱ्याचशा कंट्रीजमध्ये आणि कॉन्सिस्टंटली इकॉनॉमिक डाऊनटर्न असतानाही इन्फ्लेशनरी कंडिशन राहिली. सगळे देश परेशान झाले, फिलिप्स कर्व काय फिट बसला नाही. मॉनिटरी पॉलिसीनं कोशिश केली, अशी कोशिश करायला गेली तर inflation झालं, थांबवायला गेली तर लोचा झाला. कसा झाला पहा, है ना. एकाकडे जेव्हा असं वाटते की बाबा स्लो डाऊन ऑफ इकॉनॉमी आहे, परिस्थिती वाईट आहे, है ना, लोकांमध्ये डिमांड जर जनरेट केली तर मार्केट क्रिएट होईल पहा, मग तो काय करते, liberal economic monetary policy. Liberal monetary policy म्हणजे लोन काय होते, स्वस्त होते, सरळ रीतीने मिळते. मग लोन जर मिळालं तर काय होते, मागणी वाढते.
मागणी वाढली की सिंपल inflation वाढते, inflation वाढते. पण मागणी वाढली तर प्रोडक्शनही होतं, मागणी वाढली तर प्रोडक्शनही होतं आणि अनएम्प्लॉयमेंट कमी होते. अनएम्प्लॉय पण अनएम्प्लॉयमेंट कमी झालं पण inflation वाढते. आणि हे जर अनकंट्रोलेबल झालं, अनकंट्रोलेबल झालं, कंट्रोल करता आलं नाही तर पुन्हा भस्म इकॉनॉमी. मग याच्या मागे लागा, मग inflation वाढते रे बाबा. तर मॉनिटरी पॉलिसी का करावं लागते? Tighten the policy, bank rate बम टाईट, एक महाग करून टाकते लोन. लोन महाग झालं तर मागणी कमी, मागणी कमी तर inflation कमी होते. तो म्हणते जमला रे बाबा, पण कायचा इंडस्ट्रियल प्रोडक्शन होत नाही म्हणून अनएम्प्लॉयमेंट वाढते. आलं का नाही problem? So it is a trap, it is a trap. हे काय आहे? ट्रॅप आहे. तो stagflation काय करते? ट्रॅप मध्ये मॉनिटरी पॉलिसीला फसवून टाकते. So it is hard enough to apply the monetary policy in case of a stagflation. त्याला मग स्ट्रक्चरल रिफॉर्म करावं लागते, एवढं सोपं राहत नाही. आलं की नाही लक्षात? stagflation समजला? क्लिअर झाला? आता stagflationचा एक भाऊ आहे, जुडा भाऊ, ते म्हणजे बायफ्लॅशन. तो पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये, है ना? पाहायचा ना? तोपर्यंत अभ्यास करा. अभ्यास आले, ऑल the best.